नमस्कार मित्रांनो, आजच्या कहाणीत आपण जीवन बदलून टाकणारी अशी कहाणी ऐकणार आहोत. ही कहाणी एका राज्यातील राजा आणि राणीची आहे. पैसा मोठा असतो की बुद्धी हे जाणून घेण्यासाठी कहाणी संपूर्ण ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर कहाणीला सुरुवात करूया. एक राजा त्याच्या राज्यात राज्य करत होता. त्यासाठी पैसाच सर्व काही होता. त्याला वाटायचे की पैसा आहे तर सगळं काही आहे. पैशाच्या जोरावर सगळी कामे होतात. तो म्हणायचा, माझ्याजवळ असंख्य पैसा आहे म्हणून मी एवढ्या मोठ्या राज्यावर राज्य करत आहे. लोक माझ्यासमोर हात जोडून उभे राहतात. मी विचार केला तर पैशाचा रस्ता बनवू शकतो. पैशाच्या जोरावर माझ्याजवळ एवढे सैन्य आहे की त्याच्या सहाय्याने मी कोणत्याही देशाला क्षणात हरवू शकतो. तो असेच म्हणायचा. जगात धर्म, कर्म, स्त्री, पुरुष, मित्र, सखा सर्व काही पैसा आहे. मित्रांनो, राजा पैशाच्या अहंकारात इतका बुडाला होता, पण त्याची राणी मात्र बुद्धिमान होती. ती पैशाला तुच्छ आणि बुद्धीला श्रेष्ठ समजत होती. राणीच्या हुशारीमुळे राज्याचे सर्व कामकाज सुरळीत चालू होते, पण राजासमोर सांगायला ती संकोच करायची. एके दिवशी राजाने विचारले, राणी, खरे सांग, बुद्धी मोठी आहे की पैसा? त्यावेळी राणी विचारात पडली. राजाच्या मनात जे पैशाचे महत्त्व होते ती तिला चांगल्या प्रकारे माहीत होते. उत्तर तर द्यावेच लागणार होते. महाराज, तुम्ही मला विचाराल तर मी बुद्धीलाच मोठे समजते. बुद्धी असेल तर पैसा येतो आणि बुद्धीनेच सर्व कामे होतात. बुद्धी नसेल तर खजाने काहीच कामाचे नसतात. बुद्धीविना राजपाट उद्ध्वस्त होतात. राणी पैशाची निंदा करत आहे असे समजताच राजाला अतिशय राग आला. राजा म्हणाला की राणी, तुला तुझ्या बुद्धीचा फार घमंड आहे ना? मला बघायचे आहे की तू पैशाशिवाय फक्त बुद्धी चालवून कशी कामे करतेस. असे बोलून त्याने राणीला नगराबाहेर एका घरात ठेवले आणि तेथे 2-3 नोकर पाठवले. मात्र खर्चासाठी एक रुपयासुद्धा दिला नाही. राणीच्या अंगावर जे दागिने होते ते पण त्यांनी काढून घेतले. राणी मनातल्या मनात म्हणत होती की मी एके दिवशी राजाला दाखवून देईन की बुद्धी किती कामाची आहे. त्या घरात पोचल्यावर राणीने नोकराला सांगून कुंभाराच्या घरून 2 विटा मागवल्या आणि त्यांना सफेद कापडामध्ये गुंडाळून वरून आपल्या नावाची मोहर लावली आणि नोकराला सांगितले की हे गावातील एका मोठ्या शेठकडे घेऊन जा आणि शेठला सांग की राणीची ही अमानत आहे आणि याच्या बदल्यात 10,000 रुपये मागितले आहेत. काही दिवसातच तुमचे पैसे परत केले जातील आणि अमानत परत घेऊन जाण्यात येईल.
नोकर शेठच्या घरी पोचतो. अमानत बघून शेठला वाटते यात नक्की काहीतरी किमती वस्तू असेल. शेठने काहीच न बोलता 10,000 रुपये काढून नोकराला दिले. रुपये घेऊन नोकर राणीजवळ आला. राणीने त्या पैशातून व्यापार सुरू केला. नोकर ठेवले आणि राणी फक्त देखरेख करू लागली. थोड्याच दिवसात तिने इतके पैसे कमवले की शेठकडून घेतलेले कर्ज पण फेडले आणि खूप साऱ्या पैशांची बचत पण झाली. ह्या पैशातून तिने गरिबांसाठी दवाखाना, शाळा आणि अनाथाश्रम बनवले. राणीची चारही बाजूला जय जयकार होऊ लागली. राणीच्या घराच्या आजूबाजूला खूप सारे घरं बांधले गेले. तो पूर्ण परिसर गजबजून उठला. मात्र इकडे राणी गेल्यामुळे राजा एकटा पडला होता. राणी होती ती महत्त्वाची कामे सांभाळून घेत होती. राजकारणात उपयुक्त सल्ले द्यायची. धूर्त लोकांचे तिच्यासमोर काहीच चालत नव्हते. आता मात्र धूर्त लोक येऊन राजाला लुटू लागले. त्याचा परिणाम मात्र असा झाला की राजाचा सर्व खजिना रिकामा होऊ लागला. स्वार्थी दरबारी राजाशी खोटे बोलून पैसे खात होते. आता कर्मचाऱ्यांचे पगार देणे अवघड होऊ लागले. राज्याची ही दशा बघून राजा घाबरला आणि मन हलके करण्यासाठी राजकारभार दुसऱ्यांवर सोपवून देशात भ्रमंतीसाठी निघाला. जाताना नगराबाहेर त्याला काही भोंदू लोक मिळाले. त्यांच्यातील एक आंधळा होता. तो राजाजवळ येऊन म्हणाला, राजन, 2000 रुपयात माझा डोळा तुमच्याकडे गहाण ठेवला होता. आता तुमचे पैसे घ्या आणि माझा डोळा परत द्या. मित्रांनो, राजा म्हणाला, माझ्याजवळ कोणाचा डोळा वगैरे नाही. तू मंत्र्याला जाऊन विचार. तेव्हा तो भोंदू म्हणाला, हे महाराज, मी मंत्र्याला नाही ओळखत. मी तर तुमच्याजवळ डोळा गहाण ठेवला होता. तुम्हीच मला डोळा द्या, तुम्हीच मला न्याय द्या. तुम्ही माझा डोळा दिला नाही तर तुमची मोठी बदनामी होईल. राजा अगदी चिंतेत पडला. त्याने बदनामीपासून वाचण्यासाठी जसे तसे करून 4000 रुपये देऊन त्याची पाठवणी केली. थोड्या दूर गेल्यावर एक बिगर कानाचा माणूस राजासमोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, महाराज, माझा एक कान तुमच्याकडे गहाण ठेवला आहे. पैसे घेऊन माझा कान मला परत करा. राजाने त्याला पण पैसे दिले. असे कितीतरी खोटारडे आले आणि राजाकडून पैसे घेऊन निघून गेले. जे पैसे राजाजवळ होते ते सर्व त्या खोट्या लोकांनी घेतले. आता राजाजवळ काहीच उरले नव्हते. राजा आता रिकामी हाती कुमारी चौगुणाच्या देशात पोचला.
चौगुना ज्या देशाची राजकुमारी होती तिने प्रण घेतला होता की जो मला जुगारात हरवेल त्याच्याचबरोबर मी विवाह करेल. मित्रांनो, राजकुमारी अतिशय सुंदर होती. दूरदूरचे लोक तिच्यासोबत जुगार खेळायला यायचे आणि प्रत्येकजण जेलची हवा खायचा. शेकडो राजकुमारांना तिने तुरुंगात टाकले होते. इकडे राजा पण त्या देशात जाऊन पोचला. चौगुणाची सुंदरताची बातमी त्यांना जेव्हा ऐकू आली तेव्हा त्याच्याही तोंडाला पाणी सुटले. त्याची इच्छा राजकुमारीसोबत लग्न करण्याची झाली. राजकुमारीने राजमहालापासून थोड्या दूरवर एक बंगला बांधला होता. लग्नाच्या इच्छेने आलेले लोक त्याच बंगल्यात राहत होते. राजा त्या बंगल्यात पोचला. पहारेकऱ्यांनी त्याची खबर पोचवली. थोड्याच वेळात एक पोपट तेथे आला. त्याच्या गळ्यात एक चिठ्ठी बांधलेली होती. त्यात विवाहाची सर्व सूचना लिहिलेली होती. शेवटी हे पण लिहिले होते की जर तू जुगारात हारला तर तुला तुरुंगात जावे लागेल. राजाने चिठ्ठी वाचून खिशात ठेवली. थोड्या वेळात राजाला राजकुमारीच्या महालात बोलावण्यात आले. जुगार खेळण्यास सुरुवात झाली आणि शेवटी राजा जुगार हारला आणि तो तुरुंगात गेला. इकडे राजाची परिस्थिती खराब होण्याची आणि राज्याच्या देश सोडून जाण्याची बातमी राणीला समजली. तेव्हा राणीला खूप वाईट वाटले. राजाचा शोध घेण्यासाठी ती घरातून निघाली. थोड्या अंतरावर गेली तेवढ्यात तेच भोंदू तिच्या समोर आले. सर्वात आधी तोच आंधळा आला आणि म्हणू लागला की राणीसाहेब, माझा डोळा तुमच्याजवळ 2000त गहाण ठेवला होता. तुम्ही तुमचे पैसे घ्या आणि मला माझा डोळा परत द्या. मित्रांनो, त्याचे बोलणे ऐकून राणी म्हणाली, ठीक आहे, पण माझ्याजवळ खूप लोकांचे डोळे गहाण ठेवले आहेत. आता त्यातला तुझा डोळा कोणता आहे ते मला कळणार नाही. त्यासाठी तू एक काम कर, तुझा दुसरा पण डोळा काढून मला दे. त्याच्यासारखा जो डोळा असेल तो तुला देण्यात येईल. राणीचे उत्तर ऐकून तो खोटारडा अगदी निशब्द झाला. तो खूप घाबरला आणि राणी म्हणाली, उशीर करू नको, दुसरा डोळा पटकन काढून दे, त्याच्याच वजनाचा डोळा तुला देण्यात येईल. मित्रांनो, तो खोटारडा हातपाय जोडून राणीची माफी मागू लागला. राणीसाहेब, मला डोळा नाही पाहिजे, मला जाण्याची आज्ञा द्या. तेव्हा राणी म्हणाली, नाही, मी कोणाची अमानत माझ्याजवळ ठेवत नाही आणि ते योग्यही समजत नाही. पटकन तो डोळा काढ आणि मला दे, नाहीतर शिपायांना सांगून काढून घेईल. शेवटी त्या भोंदू माणसाने राजाकडून घेतलेले 4000 राणीला देऊन आपल्या जीवाची सुटका केली.
तसेच दुसऱ्याचे पण झाले, पण राणीने त्याचे पण काहीच चालू दिले नाही. त्याने पण राणीची क्षमा मागितली आणि राजापासून घेतलेले पैसे राणीला देऊन तेथून निघून गेला. अशा लुटाऱ्या लोकांशी लढून राणी पुढे निघाली आणि तपास करत करत राणी चौगुणाच्या राज्यात जाऊन पोहोचली. राजा तुरुंगात आहे असे समजले. राणीला अतिशय दुःख झाले. आता राजाला कसे सोडवावे याचा विचार ती करू लागली. राजकुमारी जुगार कसा खेळते त्याचा तिने शोध लावला आणि सर्व भेद जाणून घेतल्यानंतर राणीने पुरुषाचा वेश धारण केला आणि राजकुमारीच्या चौगुणाच्या महालात पोहोचली. पहारेकऱ्याने राजकुमारीला बातमी दिली. थोड्या वेळात तेथे एक पोपट उडत आला. राणीने त्याच्या गळ्यात बांधलेली चिठ्ठी उघडून बघितली. थोड्या वेळात राणीला बोलावणे आले. राणी चौगुणाजवळ पोचली. राणीला बघून माहीत नाही का पण राजकुमारीला वाटू लागले की ह्या राजकुमाराला मी हरवू शकणार नाही. खेळण्यासाठी चौखट टाकण्यात आली. राजकुमारी चौखट खेळत असताना मांजरीच्या डोक्यावर दिवा ठेवत असे. मांजरीला असे शिकवण्यात आले होते की जेव्हा राजकुमारीचा डाव चुकीचा पडायचा तेव्हा तिला लगेचच समजून जायचे की राजकुमारी आता हरणार आहे. तेव्हा मांजर डोके हलवायची आणि तिच्या डोक्यावर ठेवलेले दिव्यातील ज्योत डगमगू लागायची. ह्याच वेळात चौगुणा पासा पलटून टाकायची. राणीला हे आधीपासूनच माहीत होते, म्हणून मांजरीचे लक्ष भटकवण्यासाठी तिने एक उंदीर पाळला होता. तिने आपल्या कुर्त्यात तो लपवला होता. खेळ सुरू होता आणि खेळता खेळता राजकुमारी हारू लागली. तेव्हा तिने मांजरीला इशारा केला. लगेच राणीने आपल्या कुर्त्यातील उंदीर काढला. मांजरीचे लक्ष आपल्या शिकारीकडे गेले, म्हणून राजकुमारीच्या इशाऱ्याचा तिच्यावर काहीच फरक पडला नाही. राजकुमारी वारंवार इशारे करत होती, पण मांजरीला काहीच फरक पडला नाही. शेवटी राजकुमारी हारली. क्षणात संपूर्ण राज्यात बातमी पसरली. राजकुमारीच्या लग्नाची तयारी सुरू झाली. राणी म्हणाली, विवाह तर शर्त पूर्ण झाली तेव्हाच झाला होता. राहिला बाकीचा विधी, ते घरी जाऊन करू. तिथेच जाऊन लग्न सोहळा पार पाडू. आता राणी म्हणाली, अजून एक गोष्ट आहे. इथून जाण्याआधी ज्या लोकांना तुम्ही जेलमध्ये टाकले आहे त्यांना सोडून द्या. पण एकदा सगळ्यांना माझ्यासमोर बोलवण्यात यावे. प्रत्येकाचे नाक टोचून त्यात कडी घातलेली होती.
आणि गळ्यात चामड्याची थाबडी होती. त्यात त्यांचे भोजन ठेवले जात असे आणि त्यावर प्रत्येक कैद्याचे नाव लिहिलेले होते. याच कैद्यांच्या मध्ये राजा पण होता. राणीने त्याची अशी हालत बघितली तेव्हा तिचे मन भरून आले. तिने अश्रू लपवले. सगळ्यांच्या नाकातल्या कड्या काढण्यास सांगितले. न्हावी बोलावून सगळ्यांची हजामत करण्यास सांगितली. चांगले कपडे देऊन, त्यांना चांगले भोजन देऊन त्यांची सुटका करण्यात आली. तिकडे राजाने राजकुमारीची जय म्हणून घराच्या रस्त्याला लागला. दुसऱ्या दिवशी राजकुमारी चौगुणाची विदाई करण्यात आली. हत्ती, घोडे, दास दासी, धन दौलत आपल्या नगराला घेऊन निघाली. राणी पुरुष वेशात घोड्यावर बसून पुढे चालत होती. मागे मागे चौगुणाची पालखी येत होती. थोड्या दिवसात ती आपल्या नगरात येऊन पोचली आणि नगराच्या बाहेर आपल्या बंगल्यात थांबली. राजा जेव्हा परत आपल्या नगरात आले आणि बघतात तर काय, राणीच्या घराच्या बाजूला दवाखाने, शाळा आणि अनेक घरे बांधलेले होते. हे बघून राजा अचंबित झाला. विचार करू लागला, मी तर राणीला काहीसुद्धा दिले नव्हते, मग तिने एवढे लाखोंच्या इमारती कशा उभ्या केल्या? पैशाचे महत्त्व त्याच्या दृष्टीने अजून तेवढेच होते. मित्रांनो, संध्याकाळच्या वेळी त्याने राणीला बोलावले आणि विचारले, बोल राणी, अजून पण तुझ्या लक्षात आले की नाही की बुद्धी मोठी असते की पैसा? राणी काहीच बोलली नाही. राणीने राजाच्या नाकातली कडी, हातातल्या बेड्या आणि खलीचा तुकडा राजासमोर ठेवला. राजा अचंबित झाला. तो विचार करू लागला, या वस्तू हिला कुठून मिळाल्या? एवढ्यात राणी चौगुणाला बोलावून राजासमोर उभे करण्यात आले. आता राजाचे डोळे उघडले. तो समजला की चौगुणाच्या कैदेतून सोडवणारा राजकुमार दुसरा कोणी नसून माझी बुद्धिमान राणी होती. मित्रांनो, राजाने शर्मेने तोंड खाली केले. थोडा वेळ विचार करून बोलू लागला, हे राणी, आत्तापर्यंत मी भ्रमात होतो. तू माझे डोळे उघडले आहेत. आत्तापर्यंत मी पैशालाच सर्व काही समजत होतो, पण आत्ता माझ्या लक्षात आले आहे की बुद्धीसमोर पैसा काहीच नाही. राणीकडे राजा क्षमा मागतो. त्यानंतर शुभमुहूर्तावर धूमधाममध्ये चौगुणाचा विवाह राजासोबत होतो. दोघी राण्या हिळून मिळून तेथे राहू लागल्या. मित्रांनो, हीच होती आजची कहाणी राजा राणीची तसेच राजकुमारी चौगुणाची, जी आपण व्हिडिओच्या माध्यमातून ऐकली.
मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलेच असेल की बुद्धी मोठी आहे की पैसा. या कहाणीवरून आपल्याला शिकायला मिळते की बुद्धी सगळ्यात मोठी असते, पैसा अगदी तुच्छ आहे. जर आपल्याजवळ बुद्धी आहे तर खूप सारा पैसा कमवला जाऊ शकतो. जर आपल्याजवळ बुद्धी नाही तर कितीही पैसा आपल्याजवळ असू द्या, तो पैसा जास्त दिवस टिकणार नाही. बुद्धी नसेल तर हळूहळू सर्व पैसा आपल्या हातातून निसटून जातो. म्हणून बुद्धी असणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये अवश्य सांगा. ओम नमः शिवाय.